शाळा मुठा, तालुका मुळशी, जिल्हा पुणे आज विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करत आहे.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू.
जिल्हा परिषद शाळेने विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं. हे संपूर्ण प्रदर्शन पाहिल्यानंतर भाऊ, तुम्हाला कसं वाटलं हे प्रदर्शन पाहून?
मी इयत्ता पहिली ते पाचवी चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचं संपूर्ण या ठिकाणी मांडलेलं विज्ञान प्रदर्शन पाहिलं. प्रत्येक विद्यार्थ्याने वेगवेगळे असं त्यांच्या ते प्रयोग सादर केलेत आणि पाण्याची बचत, शुद्ध पाणी, कचऱ्याची विल्हेवाट किंवा वॉटर हार्वेस्टिंग या अशा विविध प्रकारचे माहिती त्यांनी म्हणजे चांगल्या प्रकारे दिली आणि
या मुलांचे प्रकल्प आम्ही पाहिले तर खूप छान वाटले. त्यांनी माहिती पण खूप चांगल्या प्रकारे सांगितली. ही माहिती त्यांनी शोधण्यासाठी, नाही का, त्यांच्यामध्ये शोधण्याची वृत्ती जागृत होण्यासाठी त्यांनी इंटरनेट किंवा पुस्तके याची मदत घेतली किंवा सरांनी त्यांना मदत केली.
प्रदर्शन पाहून.
मी या शाळेतील विद्यार्थ्याचा एक पालक म्हणून आज प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. आल्या आल्या मला सर्वात आधी म्हणजे प्रदर्शनाची उत्तम पद्धतीने मांडणी या इथे झालेली आहे आणि पहिली ते चौथी म्हणजे प्रत्येक वर्गाचं एक वेगवेगळ्या पद्धतीने जी मांडणी तुम्ही केलेली आहे, उत्तम पद्धतीने मांडणी केलेली आहे. त्यानंतर साध्यातल्या साध्या प्रयोगापासून एका चांगल्या प्रयोगापर्यंत, म्हणजे जसं की वॉटर फिल्टर असतील, नॉर्मल साधे वॉटर फिल्टर असतील तिथपासून तर ते आयुर्वेदिक पद्धतीची झाडं असतील. त्यानंतर आम्ही आता एका ठिकाणी सिग्नल पाहिला, तिथे एक सिग्नल सिस्टीम दिसली. काही ठिकाणी कचऱ्याचं वर्गीकरण कळालं, काही ठिकाणी हे कळालं, रेन वॉटर हार्वेस्टिंगचं महत्त्व कळालं. एकच आता या विद्यार्थिनीने आपल्या विजेची उपलब्धता लक्षात घेऊन जो फॅन बनवला बॅटरीवरचा तो पाहिला. त्यानंतर एका विद्यार्थ्यांनी तुमचं समुद्राचं पाण्याचं कसं बाष्पीभवन होते आणि कसं रिफिल्टरायझेशन होते हवेमध्ये त्याचा एक प्रयोग केला. म्हणजे आत्तापासूनच एक छोट्या मुलांना तुम्ही जे विज्ञानाचं कुतूहल निर्माण केलं हे खरंच कौतुकास्पद आहे. याच्यासाठी एक ग्रामस्थ म्हणून माझ्याकडून शाळेला भरपूर शुभेच्छा.
एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां, करके दिखा कमाल।